नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी नेहमी म्हणत असतो, शेतकऱ्याने जोडधंदा केला पाहिजे, फक्त शेतीवर डिपेंड नको राहायला पाहिजे. त्याच्याच वन ऑफ the part आहे हा जोडधंदा दुग्धपालनाचा. ही आहे म्हैस, हिला देता येत आता औषध. बघू शकतो किती अवघड आहे औषध देणं. पाहू शकतो पूर्ण स्ट्रक्चर केलेलं आहे यांनी, जेणेकरून ते कुठे हालायला नको. आणि काय झालं आहे, क्या हुआ है इसको?
कॅल्शियम है.
कॅल्शियम, अच्छा. तिची हेल्थ चांगली व्हावी म्हणून कॅल्शियम दिलं जात आहे. बापरे, किती अवघड आहे, पाहू शकतो औषध देणं सोपं नाही आहे. <laughs> सो कोणताही धंदा सोपा नसतो. पाहू शकतो <clears throat> पूर्ण स्ट्रक्चर बनवलेलं आहे जेणेकरून ती जाणार नाही कुठे. आणि हे पूर्ण ट्रेन लोक असतात, मोस्टली बिहार यूपीची. भैया कहाँ से हो भैया?
बिहार.
बिहार से. <clears throat> Calcium दिलं जातं आहे. बापरे, अवघड आहे. सो शेतकरी हा जो आहे आपल्या जनावराला पण आपल्या पोटच्या मुलाप्रमाणे सांभाळ करतो. आणि असं नाही की ती दूध देत नाही म्हणून तिची हेळसांड होते, तरी देखील काळजी केली जाते. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच आहे, शेतकऱ्याने जोडधंदा केला पाहिजे जेणेकरून त्याला ॲडिशनल इन्कम मिळेल. पाहू शकतो या दादांनी किती छान सेटअप केलेला आहे मशीनचा. गोठा आहे इथे, त्याला लागणारं खाद्य चारा ऑब्व्हियसली खूप महाग आहे, त्यामुळे हे आहेत मालक. सोपं नाही आहे. <clears throat> आशा करू तो व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला आयडिया आली असेल कशा पद्धतीने औषध दिलं जातं म्हशीला. बघा, आणि हे ट्रेन लोक असतात, आपल्यासारख्याचं काम नाही आहे. बापरे, बघा. किती ताकद लागत असेल दादांना. लहान मुलगा आपल्याकडून औषध घेत नाही, इथं तर जनावराला पाजताय. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्त तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा जेणेकरून जे शेती रिलेटेड मी व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.